नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, PF खातेधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. 7 कोटी PF खातेधारकांच्या EPFO खात्यात जमा झाली व्याजाची रक्कम. तर मित्रांनो, असे तपासा जमा झालेली रक्कम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारने EPFO खातेधारकांच्या खात्यात 8.25% वार्षिक दराने व्याजाची रक्कम जमा करण्याचे काम सुरू केले आहे. देशभरातील कोट्यवधी खातेधारकांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अर्थात व्याजाची रक्कम सगळ्यांच्या खात्यात आलेली नाही, पण ही प्रक्रिया लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. तर मंडळी, तुमच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे की नाही हे तुम्हाला तपासता येणार आहे. तर मंडळी, देशभरातील 7 कोटीहून अधिक खातेधारकांना केंद्र सरकारने दिलासा दिला आहे. EPFO 8.25 वार्षिक दराने व्याजाची रक्कम जमा करत आहे. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात केंद्रीय मंडळाने शिफारस केल्यानंतर अर्थ मंत्रालयाने मे महिन्यात 8.25% व्याज दर निश्चित केला होता. या दराने व्याजाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मंडळी, फेब्रुवारी महिन्यात EPFO ने आर्थिक वर्ष 2023 आणि 24 साठी 8.25 व्याजदराची घोषणा केली होती. व्याजाची रक्कम लवकरच सदस्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, अनेक सदस्यांना पासबुकमध्ये किती रक्कम शिल्लक आहे आणि किती रक्कम काढता येते, खात्यासंबंधीची अपडेट कशी तपासावी याची माहिती नसते. त्यांना या तीन पद्धतीने खात्यातील शिल्लक रकमेची माहिती घेता येणार आहे. तर सर्वप्रथम बघा उमंग ॲप. त्यासाठी स्मार्टफोनवर प्ले स्टोअरवरून उमंग ॲप डाउनलोड करा. त्यानंतर तुमचा फोन नंबर रजिस्टर करून ॲपमध्ये लॉग इन करा. त्यानंतर वरच्या डाव्या कोपऱ्यातील मेनूवर जा. येथे EPFO पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर व्ह्यू पासबुकमध्ये गेल्यानंतर OTP द्वारे तुमचा UAN क्रमांक आणि शिल्लक तपासा. आणि दुसरी पद्धत आहे मिस कॉलद्वारे. तुम्हाला तुमच्या PF बॅलन्सबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मिस कॉलद्वारे PF balance जाणून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून 01122901406 अथवा 9966044425 या क्रमांकावर मिस कॉल द्यावा लागेल. PF खात्यात सध्याच्या घडीला किती रक्कम आहे हे तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून माहिती करून घेऊ शकता. यासाठी EPFO कडे नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून 7738299899 वर EPFO UAN LAN वर पाठवावा लागेल. तुम्हाला इंग्रजीमध्ये माहिती हवी असल्यास तुम्ही LAN ऐवजी ENG type करावे आणि मराठीसाठी MAR लिहावे. तुम्हाला हिंदीत माहिती मिळवण्यासाठी EPFO HO UAN HAN लिहून संदेश पाठवावा लागेल. यानंतर लगेचच तुम्हाला शिल्लक माहिती सहज मिळणार आहे. तर मंडळी, जर तुम्हाला EPFO पोर्टलवर बॅलन्स तपासायचं असेल तर त्यासाठी जाणून घ्या. EPFO संकेतस्थळावर एम्प्लॉई सेक्शन निवडा. त्यानंतर सदस्य पासबुकवर क्लिक करा. तुमचं UAN आणि पासवर्ड नोंदवा. त्यानंतर तुम्हाला PF passbook access करता येईल. ओपनिंग आणि क्लोजिंग बॅलन्ससह कर्मचारी आणि कंपनीचे योगदान यामध्ये दिसून येते. PF हस्तांतरणाची एकूण रक्कम आणि PF वरील व्याजाची रक्कम दिसणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.